नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे कापूसचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 29 एप्रिल 2025. बाजार समिती अमरावती, आवक 94 क्विंटल, कमीत कमी 7850, सरसंद्राई 8025, जास्तीत जास्त दर 8200 रुपये क्विंटल. उमरखेड आवक 100 क्विंटल, कमीत कमी 7400, सरसंद्राई 7600, जास्तीत जास्त दर 7750 रुपये क्विंटल. मनवत आवक 2450 क्विंटल, कमीत कमी 7730, सरसंद्राई 7810, जास्तीत जास्त दर 7900 रुपये क्विंटल. हिंगणघाट आवक 4300 क्विंटलची, कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्राई 7370, जास्तीत जास्त दर 7960 रुपये क्विंटल. अमरावती आवक 115 क्विंटल, कमीत कमी 7850, सरसंद्राई 8025, जास्तीत जास्त दर 8200 रुपये क्विंटल. सावनेर आवक 900 क्विंटल, कमीत कमी 7300, जास्तीत जास्त दर 7400 रुपये क्विंटल. समुद्रपूर आवक 264 क्विंटल, कमीत कमी 6500, सरसंद्राई 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7900 रुपये क्विंटल. वडवणी आवक 89 क्विंटल, कमीत कमी 7450, सरसंद्राई 7700, जास्तीत जास्त दर 7800 रुपये क्विंटल. घंटाजी आवक 130 क्विंटल, कमीत कमी 7200, सरसंद्राई 7500, जास्तीत जास्त दर 7900 रुपये क्विंटल. काटोल आवक 45 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7600 रुपये क्विंटल. खामगाव आवक 107 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7600 रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी आवक 3200 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7990 रुपये क्विंटल. वर्धा आवक 200 क्विंटल, कमीत कमी 6900, जास्तीत जास्त दर 8000 रुपये क्विंटल. सिंधी सेलू आवक 690 क्विंटल, कमीत कमी 7550, सरसंद्राई 7860, जास्तीत जास्त 7965 रुपये क्विंटल. कमळेश्वर आवक 199 क्विंटल, कमीत कमी 6800, जास्तीत जास्त दर 7600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.